आम्ही शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देतो. का तर माझ्या शेतकऱ्यांनी सावकाराच्या दारात जाऊ नये, वेळेत परतफेड करायची. मागं घेतलेलं कर्ज ज्यांनी वेळेत तीन वर्षात दोनदा फेडलंय त्यांना पन्नास हजार रुपये दिले. मधी मुश्रीफ साहेबांनी आणि आमच्या राजेश पाटलांनी मला सांगितलं की दादा ह्याच्यामध्ये लक्ष घाला, अजून काही राहिलेलं असेल तर सहकार खातं आपल्याकडेच आहे. दिलीप वळसे पाटलांना सांगेन, अर्थ मंत्रालय माझ्याकडे, निधी त्यांना देईन आणि वेळेमध्ये घेतलेलं कर्ज फेडणारा महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये कोण शेतकरी आहे तर तो माझ्या कोल्हापूरचा शेतकरी आहे. मी बघितलंय, माझ्याकडे दहा वर्ष ऊर्जा खातं होतं, वेळेत विजेचं बिल भरणारा शेतकरी महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यात जास्त आहे तर तो कोल्हापूर जिल्ह्यात जास्त आहे. वेळेमध्ये घेतलेलं कर्ज फेडणारा शेतकरी माझ्या छत्तीस जिल्ह्यात कुठल्या जिल्ह्यात जास्त आहे तर तो माझ्या कोल्हापूर जिल्ह्यात जास्त आहे. एवढं चांगल्या पद्धतीनं कष्टाळू माझा इथला समाज आहे, इथला माझा बळीराजा आहे, इथला माझा शेतकरी आहे.
महाराष्ट्रवादी रे.